नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
अभि, हे बघ, तुझा खुलासा मला मान्य असला ना तरी तो देवीला नाही मान्य.
म्हणजे काय?
कारण काय, देवीच्या दृष्टीने चोरी ही चोरीच, मग ती चांगल्या हेतूने असू दे किंवा वाईट हेतूने. देवी माते, माझं म्हणणं बरोबर आहे ना? पाहिलंस, देवीनं कौल दिलाय.
हो, कौल दिला.
हो हो.
अरे पण आपण इथे तिजोरी लुटायला आलेलो नाहीये, तिजोरी साफ करायला आलोय.
मग
देवी मला सांग, देवघरातलं पावित्र्य टिकवणं हे पाप नसतं की नाही? नाही म्हणते बघ. आता वेळ वाया घालवू नको, तिजोरी उघडायला लाग.
हो.
फोटो काढ.
हा.
जय देवी मा, देवी मा, जय देवी मा.
जय देवी मा, जय देवी मा.
भाभ्या तयार धरून तयार ठेव पोल.
काय
मी आता बघा उघडतो. काय शॉक बसला? शॉक.
शॉक बसलाय?
हो ह्याचं काहीतरी कनेक्शन असलं पाहिजे कुठेतरी.
शॉक बसलाय. ते बघ बटन, ते बघ, ते बघ, मला दिसतंय समोरच आहे बटन.
कुठे?
जाऊन बंद कर, जाऊन बंद कर.
बंद करू काय?
ठीक आहे, आता काहीच होत नाही.
काही नाही ना.
हा, उघड.
आता तू उघड, पिशवी माझ्याकडे दे.
का भीती वाटते?
नाही रे बाबा, मी सामान्य माणूस, तू एक मोठा प्रायव्हेट डिटेक्टिव्ह, तुझा मान तुला द्यायला नको.
मग हा, <laughs> येस, थोडा बाजूला सरक, थोडा.
उघड उघड, मी बघतोय. सरकलो. मी बटन बंद केलं, बोंबतो काय?
थांब थांब थांब, मला माझ्या पाचव्या दैवी डोळ्याने पाहू दे. माझ्या पाचव्या दैवी सापडला. हे बघ, हे बघ, ह्या वायरचा कनेक्शन कुठेतरी असेल.
आता मी मगाशी बटन बंद केलं ना पण.
दुसरं एक बटन तिथे आहे, उघड, बंद कर.
आई
करेक्ट. आता उघड, आता उघड. अरे मी तुला काय म्हणतो, तुझा बाप माझा बाप निघालाय.
हो ना.
अरे करोडोचा खजिना आतमध्ये ठेवायचा म्हणजे एवढी खबरदारी घेतली ही करेक्ट आहे खबरदारी. उघड.
आता बाजूला मी उघडतो. आता शॉक नाही बसणार.
येस. चचे.
अरे बापरे,
हा हा, उघड. हा नाही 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 नाही, उघड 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 उघड.
भीती वाटते.
हा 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 हा, रेडी.
नाही काय नाही, रेडी.
हा, हेच लगा की.
बाब्या बाब्या बाब्या, धर धर मला धर.
हा, धरू.
मिठी नाही मारायची, मग कमरेला धर आणि पकडून मला मागे. 1 2 1. बाप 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 बोलो भाई, बाप बाप बोलो भाई. ठेव, ठेव, ठेव. बघ कुंभकर्णाला का झोपलाय की नाही अजून? ठेव ठेव लवकर ठेव, अजिबात उठणं शक्य. बाब्या चल चल चल. बापाला झोपवून आलो. बाब्या तिजोरी उघडूया.
काय चालेल,
नाही उघडत नाही.
नाही बोलत ना. याची चावी कुठे आहे?
चावी, अरे बाबू चावी बहुतेक आपल्या माझ्या बापाच्या खिशात असणार.
काय काय
जा पटकन घेऊन ये, जा जा पळ.
मी जाऊ शकत नाही, कायद्याने मला तशी परवानगी नाही ना.
का म्हणजे?
अरे काय, समजा तू तुझा बाप आहे, झोपलाय, त्याच्या खिशात मी हात घातला आणि तेवढ्यात तो जागा झाला, मी गेलो ना फासावर.
अरे बापरे, मग
मग तेव्हा असं कर, तूच जा आणि तूच तुझ्या बापाच्या खिशात हात घाल. जा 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 जा.
घाबरट आहेस घाबरट. जातो. अरे बाप गायब. अरे कुठे गेला? अरे
बाबूराव, मला असं वाटतं की कायदा बाजूला ठेवून तुम्हीच भिकाजीच्या जर खिशात हात.
बापाला म्युन्सिपाल्टीनी बेवारशी म्हणून नेलं की काय? बाब्या बाब्या इकडे इकडे. अरे मोठा प्रॉब्लेम झालाय, बाप गायब.
काय झालं?
बापरे बाप, बाप गायब.
बघ ना, गायब.
अरे आपण इथेच ठेवलो होतो ना त्याला.
101% माझी खात्री आहे.
हा,
आपण त्या चंद्राच्या साक्षीने बरोबर चंद्राच्या खाली नव्हतं ठेवलं.
चंद्राच्या, अरे पण तो चंद्र आता विहिरीच्या खाली आहे, आपल्या विहिरीच्या वरती आहे.
अरे बाप, अरे वा,
आपण चुकून जर विहिरीत नाही झोपवलो का?
काय गाढव आहेस का? हत्तीच्या वजनाचा तो माझा बाप, तो रावण विहिरीत टाकल्यानंतर धपकन आवाज नाही येणार का?
हा हा हो, मी नाही बाबा आवाज ऐकला, नाही ऐकला.
मी पण नाही ऐकला. अरे बाप गेला कुठे मग?
अरे पण मग मागाशी मी वरून खाली येताना काही
ते बरोबर दे. चल चल चल, तू ये लवकर. अजून झोपलेत. तिजोरीची चावी कुठे आहे बघायला पाहिजे. खिशात असेल त्यांच्या, हात घालून बघ.
बाप कोणाचा तो बघ.
माझा तो खिसा बघ, मी हा बघतो. नाही कुठे काय असेल किल्ली? बाब्या, काय तोंडात बघ काय बाहेर आलंय. काळं गांडूळ नाही, काहीतरी वेगळं दिसतंय. बघतो, दबून ठेवलंय. आयडिया काय, तू नाक दाब, मी बाहेर काढतो. बाब्या चल लवकर ये. बापाची किल्ली मिळाली. बाब्या उघड लवकर आणि तो सगळा चोरीचा माल याच्यात घाल. हाला बघतो तुझा बाप आता मी. घाल घाल लवकर घाल. उघड ना, तू फार फुटेस का, तू लवकर उघड.
जय माता दी.
घाल घाल, माल टाक याच्यात. का रे तिजोऱ्यातला माल बघून डोळे फाटले काय तुझे?
फाटले, फुटायचे बाकी आहेत.
हा अरे घाल लवकर मग.
हे घे.
काय काय
अरे वा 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 वा, किती छान आहे रे.
हे काय?
हा घे फुटका ग्लास आणि ब्रश.
अरे
झालंच तर, झालंच तर. अरे वा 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 वा, किती छान. अरे फावडा आहे, खिळे आहेत, पैसे.
अरे अरे पैसे नाहीत काय?
हे घे, केवढा मोठा खजिना आहे.
अरे बापरे.
हा ब्रश घे तोंड रंगवायला, हा डबा घे, हा डबा घे, हे ठेव. अरे वा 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 वा, काय मोठा आहे रे खजिना. अभि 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 अभि.
तुळशी माते, माझ्या संपत्तीचं रक्षण कर ग.
मालक, एक काम आहे तुमच्याकडं.
काय रे, पगार बिगार काय मिळायचा नाही, चल चालू लाग.
पगार तुम्ही का दिला, मी का घेतला? <laughs> हे बघा, तुम्हाला की नाही एक लई वाईट सवय आहे झोपेत चालायची.
कसली? काय,
हे बघा, तुम्हाला झोपेत चालायचं असेल ना, तुम्ही बागत चाला, गच्चीवर चाला, छपरावर चाला, कुठं पण चाला, पण माझ्या पाठीवर चालू नका. अहो झोपेत तुम्ही किचन मध्ये सरळ चालत येताय येताय, सरळ माझ्या पाठीवर ना चालत जाताय.
कशावरून?
कशावरून काय? हे बघा, हे पुरावा.
कोणीतरी लाथ घातलेली दिसते तुला.
अहो लात कोणी घातली, तुम्हीच पाठीवरनं चालत जाताय. अहो असं करू नका, अहो झोपेत माझे की नाही लय वांदे होतात बघा.
तुझं नाव काय रे?
माझं नाव रामू माळी.
रामू माळी.
हा,
मी चालत कोणाच्या अंगावरनं गेलो?
रामू आचार्याच्या.
मग तू कशाला बोलतोस? तुझा काय संबंध?
अरे हो हो हो.
कशाला वटवट करतो? हाय चालू लाग. मला नेहमी बनवायला बघतो, रामू माळी मी नाही, रामू आचारी मी नाही.
कशी आहे तुझ्या आईची तब्येत आता?
ती अजून खूप आजारी आहे रे. अगदी शेवटचे क्षण मोजते ती.
म्हणजे तुझा निर्णय तू तिला कळवलास
नाही, मी कसं सांगू अभि, ती कुठली गोष्ट ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये.
असं तू समजतेस?
नाही रे, तिला सुद्धा तसंच वाटतंय, तिचे शेवटचे दिवस जवळ आलेत म्हणून. कदाचित म्हणूनच ती मला लग्नाची एवढी घाई करत असेल.
अरे मग चल ना, पळून जाऊया, देवळात लग्न करूया.
I am sorry अभि, आता ते पण शक्य नाही.
अगं असं काय म्हणतेस मीरा, हा आपल्या प्रेमाचा 25वा आठवडा आहे, सिल्वर जुबिली वीक.
मी तुला कसं सांगू अभि? अरे अरे कालच जोशी काकू आल्या होत्या.
म्हणजे त्या लग्न जमवतात त्या?
हो, तर माझ्या आईला एका स्थळाविषयी सांगत होत्या.
आणि तू होकार दिलास?
मी काय करू अभि, माझ्यासमोर दुसरा काही उपायच नव्हता.
नाव काय त्या मुलाचं?
त्याचं नाव, गाव, पत्ता मला काही ठाऊक नाहीये.
त्या मुलाचं तुला नाव, गाव, पत्ता काही ठाऊक नाही, तू त्या लग्नाला तयार झालीस?
हे बघ, माझ्या आईने आयुष्यात खूप सोसलंय. आता शेवटच्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर थोडीशी तरी खुशी दिसावी म्हणून मी काय वाटेल ते करायला तयार आहे. त्यातून ते जोशी काकू आईला अगदी रंगवून रंगवून सांगत होत्या तो मुलगा करोडपती आहे म्हणून.
तुला नक्की आठवतंय की त्या म्हणाल्या की तो मुलगा करोडपती घरचा आहे म्हणून?
हो.
अरे पण या गावात तर फक्त 2च करोडपती घर आहेत.
हो, एक तुझे पप्पा आणि
दुसरा रावसाहेब.
हा, म्हणजे ते गरीब आणि अनाथ माणसांना व्यायामाची तालीम देत असतात आणि खायला देत असतात ते.
एक्झॅक्टली.
आगे बढ़. Left right left right left right. जवान रुक, पीछे मुड़. आगे बढ़. Left right left right left right. जवान रुक, पीछे मुड़. रावसाहेब, बाहेर आणखीन 4-5 भिकारी आलेत, त्यांना आत पाठवू का?
काय त्यांना सांगितलंस रावसाहेब भीक देत नाहीत म्हणून?
हाजी जी सांगितलं.
काय? त्यांना हे सांगितलंस की कष्टाच्या बदल्यात रावसाहेब 5 स्टार थाळी आणि रुपये 10 रोख देतात म्हणून?
होय साहेब, मेहनत म्हणजे रोज 1 तास कवायत. लेफ्ट राईट आगे पीछे दाएं बाएं घूम जाओ.
हा, मग हे सगळं ऐकून ते पळाले असतील.
नाही साहेब.
अरे जेवलास का?
होय साहेब,
हा, रोज येणार?
होय साहेब.
हे रुपये 10 रोज यायचं.
100 दिले तरी येणार नाही.
म्हणजे माझं लग्न तर रावसाहेबांच्या मुलाशीच होणारसं दिसतंय.
Congratulations congratulations.
ए अभि, तू ओळखतोस त्याला?
काय म्हणजे काय?
कसा आहे रे तू दिसायला?
First class. असा भोपळ्यासारखा गरगरीत आहे, त्यातून दोन दात हत्तीच्या सुळ्यासारखे असे बाहेर आलेत. ड्रॅक्युला असतो, ड्रॅक्युलाचा.
असू दे, माझ्या नशिबातच ते असेल तर मी तरी काय करणार?
तेच म्हणतो, काय करणार. आणि हो, दुसरी एक गोष्ट, तो चरस गांजाशिवाय दुसरं काही ओढतच नाही.
काय?
आणि करोडपती असल्यामुळे सारखा नशेत, काम करायची सवयच नाही काही. <laughs>
हे जर विधिलिखित असेल तर ते तरी कसं टळणार?
आणखी नाही ना विधिलिखित, रोज रात्री न चुकता तो चंपाबाईच्या कोठ्यावर जातोच जातो.
काय? हा,
आणि आता लग्नाच्या पहिल्या रात्री मात्र जाणार नाही तो. हा, असू दे,
असू दे, बायको समंजस असेल तर नवरा सुधारू शकेल.
तेच म्हणतो मी. अगं तुझ्यासारखी मुलगी त्याला नाही सुधारणार का? तुझ्या जाळ्याचं मळ आहे तो. पण
पण काय?
जाऊ दे वेटर.
नाही, प्लीज अभि, प्लीज मला सांग ना, मी तुला इथून हलून देणार नाही.
नाही नाही, मला प्लीज तू सांगाल नाही, नाही तू म्हणशील की तुला सगळं वाईटच दिसतं त्यातलं, म्हणून कोणाला सांगणार नाही.
प्लीज अभि सांग ना मला, प्लीज अभि. नाही.
त्याला महारोग झालाय.
काय?
हो, आणि त्याच्याशी लग्न केल्यानंतर तुलाही महारोग होणार, मग तुझ्या मुलाबाळांना महारोग होणार, शेजारा पाजारांना होणार, नंतर अख्ख्या गावाला होणार.
नाही,
हे गाव तुला कधी माफ नाही करणार मीरा.
मी असा विचारच केला नव्हता रे.
तेच म्हणतो मी. तू आता एक काम कर ना, अजून जाऊन नकार कळव त्याला.
आता मी कसं सांगू माझ्या आईला?
ए वेडाबाई, मी मस्करी करतोय, मस्करी.
म्हणजे रावसाहेबांच्या मुलाला महारोग झालेला नाहीये?
कसा होणार? रावसाहेब ब्रह्मचारी आहेत, त्यांना मुलगाच नाहीये.
अरे पण मग माझं लग्न?
माझ्याशी ठरवलं जातंय.
अरे किती दुष्ट आहेस रे तू, किती दुष्ट आहेस.
चापी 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 चापी.
चला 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 चला, इकडे फुकट जेवण मिळेल आपल्याला. चला.
इकडे नको नको नको, अजिबात नको नको नको.
काय काय, अरे काय झालं काय? हो अलख निरंजन, जय जगदंब जय जगदंब जय जगदंब. <laughs>
बहादूर,
होय साहेब.
बाहेर बरेच जण जमलेत असं म्हणाला होतोस तू.
<laughs> सब भाग गए बच्चे, सब भाग गए. <laughs>
मी तुमच्या धाडसाला दाद देतो.
सुग्रास जेवण मिळणार असेल तर हा बाबा कुठलंही धाडस करेल, डोंगर पोखरेल, 2 तास व्यायाम करेल, पण रिकाम्या पोटी आलोय साहेब. 2 घास खायला घाला आणि मग 2 तास व्यायाम सांगा. 3.
नो नो नो, मेहनतीसाठी रिकामे पोटच चांगलं असतं असं म्हणतात.
नाव काय तुमचं?
नाव भी बोलाराम.
हे बा भोलाराम बाबा, मी अटेन्शन म्हटलं की दोन्ही पाय जोडायचे स्वतःचे, आणि लेफ्ट राईट असं म्हणायला सुरुवात केले की प्रथम डावा पाय, नंतर उजवा पाय, डावा पाय, उजवा पाय.
कोणाचे?
अटेन्शन.
हो हो साहेब, लागते हो, असं काय करा. हो, दाढीची या वयाची काहीतरी आबरू राखा.
हे बा, नीट ऐकलं नाही तर दोन फटके पडतील.
नको नको नको.
हा, अटेन्शन. लेफ्ट टर्न, त्या बाजूला वळा. Left right left right left right, नीट left right, about turn, left right left right left right left right left right left.
हो हो हो.
काय झालं?
चक्कर आली साहेब, 2 दिवसात अन्नाचा कण नाही पोटामध्ये.
2 दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही, मग हे पोट असं फुगलं कशाने?
ओ, अन्न नाहीये त्याच्यात, नुसती हवा भरली आहे, हवा.
ही हवाच काढून टाकली
मग ही हवाच
असं करू नका हो.
पाहिजे. ती कोंबडी पाहिली का तिकडे पलीकडे?
कोंबडी दिसते पण त्याचा काय उपयोग नाही, मी शाकाहारी माणूस आहे.
बघून उपयोग नाही साहेब, मी शाकाहारी माणूस आहे.
पण ती कोंबडी पकडून आणली तर संपूर्ण जेवण मिळेल, श्रीखंड पुरी सहित.
काय सांगताय काय तुम्ही? जेवण तयार ठेवा, मी आत्ता कोंबडी पकडून आणतो.
<laughs> बहादूर,
होय साहेब.
कुठलं कॅसेट आणलंय? Video cassette.
साधू और शैतान 2.5 तासाचा आहे.
शाबास. आपण ते व्हिडिओ कॅसेट पाहू, तोपर्यंत या गोसावड्याची संपूर्ण हवा निघून जाईल.
होय साहेब.
बहादूर,
होय साहेब.
या पिक्चरमध्ये साधू सैतान बनू शकतो, मग आपला भिकाजी साधू नाही बनू शकत?
आपल्याला नक्की काय म्हणायचं आहे साहेब?
आपल्याकडे तो साधू आलेला आहे ना, त्याला पाहून तुला भिकाजीरावांची आठवण नाही येत?
हां हो, दोघांच्या पोटाकडे बघून असं वाटतं खरं की दोघंही एकच आईचे सुपुत्र आहेत म्हणून.
आणि ते दोघं एकमेकांना ओळखत असतील.
पण साहेब कदाचित ओळखत नसतील सुद्धा.
कमाल आहे, दोन सख्खे भाऊ एकमेकांना ओळखत नाहीत हे कसं शक्य आहे?
अहो साहेब, तुम्ही ते फिल्म बघितली अमर अकबर अँथनी,
अमर अकबर एकदा नाही दोनदा बघितले.
मग त्याच्यात तीन तीन भाऊ, सख्खे भाऊ एकमेकांना ओळखत नाही हो.
असं म्हणतोस?
हो,
तुला काय वाटतं, ते आपल्याकडे साधू महाराज आले, त्यांना आपण सांगूया की तुमचा भाऊ याच गावात राहतो म्हणून?
अगदी छाती ठोकपणे आपण सांगू शकत नाही हो. आणि दुसरं म्हणजे पहिल्याच भेटीत हे डोकेफोडी का करायची हो?
बरोबर आहे तुझं म्हणणं.
फिल्म संपत आलेली आहे आणि बाहेर तो कोंबडीच्या मागे धावून धावून बिचारा थकला असेल.
हा,
<laughs> चला जाऊया.
चला सर.
हा.
नाव काय तुझं?
बोला ना.
संन्यास कधी घेतला?
संन्यास म्हणजे काय झालं, माझी बायको मेली ना, <laughs> मी खुश झालो.
हम्म
तिला स्मशानात नेली तर ती जिवंत झाली, मग मी दुःखी झालो म्हणून मी संन्यास घेतला. <laughs> घेऊ नये.
हम्म घ्या ना, पण आणखीन नाही मिळणार. आणखी हवं असेल तर फक्त ही कोंबडी घेऊन जाता येईल.
कोंबडी घेऊन काय करू मी?
कोंबडी घेऊन जायची, स्वतःच्या अंगणात सोडायची आणि तिला पकडण्यासाठी तिच्या पाठीमागे धावायचं.
हा
म्हणजे हे तुमचं जे पोट आहे ना, हे कमी होईल.
होय. काय रे राम्या, अरे तू काय पोळीला तूप लावतेस काय रे?
काय झालं?
जरा रगड की पाय चांगले.
हा, होय होय.
हा हाय शाबास. हा वा वा वा.
मालक, इतक्या तंगड्या तुटस्तवर गेला होता कुठं तुम्ही?
हो, अरे या कोंबडीच्या मागे धावत होतो 3 तास.
काय म्हणताय? असं?
शे शे शे, दमवलं बाबा. पण हरकत नाही, जेवण मिळालं फुकटात, 10 रुपये मिळाले आणि वर कोंबडी मिळाली बक्षीस.
हा, अच्छा. मालक, मग सरळ खरं सांगा की रावसाहेबांकडे तुम्ही भिकारी होऊन गेला होता असं.
हे गाढवा, कोण आहे मी? सावकार आहे, सावकार.
होय होय
तुला सांगतो राम्या, सावकार प्रसंगी चोर होईल, दरोडेखोर होईल, पण भिकारी कधीही होणार नाही.
होय होय, खरंय.
अरे साधू बनून गेलो होतो, अलख निरंजन.
काय म्हणताय? अच्छा,
आता आपल्या जेवणा खाण्याची काळजी मिटली, रोज फुकट.
हा, माझं बी काम वाचलं.
रगड पाय रगड, माझा बी कामात. शाबास. हा जरा जोरात. हा.
थकलो.
हे Bhikaji Rao Crorepati.